सध्या राजकीय वर्तुळात आणि सोशल मीडियावर एकच गोष्ट चर्चेत आहे, संजय शिरसाट यांचा तो व्हायरल व्हिडिओ. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी हा व्हिडिओ समोर आणला आणि सगळीकडे खळबळ उडाली. या व्हिडिओत काय आहे तर मंत्र्यांच्या बेडरूम मध्ये एक मोठी बॅग ठेवलेली दिसते. राऊत यांनी दावा केलाय की ही बॅग पैशांनी भरलेली आहे. आता हा दावा खरा की खोटा यावरूनच सगळा वाद सुरू झालाय. पण संजय शिरसाट यांनी यावर स्पष्टीकरण देताना म्हटलं, ही फक्त कपड्यांची बॅग आहे. आता प्रश्न असा आहे की खरंच ती बॅग कपड्यांची होती की यात काहीतरी वेगळंच गोड बंगाल आहे? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. संजय शिरसाट यांनी विधान भवनात पत्रकारांशी बोलताना हा व्हिडिओ म्हणजे त्यांना जाणून बुजून टार्गेट करण्याचा डाव असल्याचं सांगितलं. ते म्हणाले, मी प्रवासातून आलो होतो, ती बॅग तिथे ठेवली होती. माझं घर प्रत्येक कार्यकर्त्यांसाठी खुलं आहे. कोणीतरी हा व्हिडिओ काढला आणि व्हायरल केला, पण यात गैर काय? आणि जर ती पैशांची बॅग असती तर ती मी उघड्यावर ठेवली असती का? कपाट काय मेली आहेत का? राऊत यांनी हा व्हिडिओ शेअर करताना थेट शिरसाट यांच्यावर निशाणा साधला. त्यांनी म्हटलं, मंत्री महोदय हॉटेलात पैशांच्या बॅगा घेऊन बसले. पण शिरसाट यांनी याला उत्तर देताना सांगितलं की हा व्हिडिओ त्यांच्या घरातला आहे, हॉटेलातला नाही. आता यातून एक गोष्ट स्पष्ट होते की राजकारणात प्रत्येक गोष्ट मोठी करून दाखवली जाते, मग ती खरंच मोठी असो वा नसो. संजय शिरसाट यांनी या वादावर आपलं म्हणणं स्पष्ट मांडलं. ते म्हणाले, माझं घर माझ्या मतदारसंघातील प्रत्येक माणसासाठी खुलं आहे. कार्यकर्ते येत जात असतात. कोणीतरी हा व्हिडिओ काढला आणि व्हायरल केला, पण यात आश्चर्य काय? आणि मला जाणून बुजून टार्गेट केलं जात आहे. त्यांनी पुढे सांगितलं की बाळासाहेब ठाकरे यांनी नेहमी कार्यकर्त्यांच्या जवळ राहण्याचा सल्ला दिला होता आणि तेच ते आजही करत आहेत. त्यामुळे त्यांच्या घरात कोणीतरी व्हिडिओ काढला यात त्यांना काही गैर वाटत नाही. पण यात एक मजेदार गोष्ट आहे. शिरसाट म्हणाले, जर ती खरंच पैशांची बॅग असती तर ती मी कपाटात ठेवली नसती का? यांना कपड्यांची बॅग सुद्धा नोटांची दिसते. या त्यांच्या वाक्याने सोशल मीडियावर एकच हशा पिकला. काहींनी त्यांच्या या स्पष्टीकरणाचं समर्थन केलं तर काहींनी म्हटलं, मंत्रीजी मग ती बॅग उघडून दाखवा ना. आता यात खरं काय आणि खोटं काय हे तर ती बॅगच सांगू शकते. हा सगळा प्रकार पाहिला की एक गोष्ट लक्षात येते, राजकारणात प्रत्येक गोष्ट हा वादाचा मुद्दा बनू शकतो. मग ती बॅग असो, व्हिडिओ असो किंवा एखादं वक्तव्य असो. संजय राऊत आणि संजय शिरसाट यांच्यातील वाद हा फक्त एका बॅग पुरता मर्यादित नाही. यामागे राजकीय कुरघोड्या, एकमेकांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न आणि जनतेचं लक्ष वेधण्याचा डाव आहे. आणि त्यात सोशल मीडियाने सगळ्याला आणखीच रंगत आणली आहे. तुम्हाला काय वाटतं, ही बॅग खरंच कपड्यांची आहे की पैशांची? आणि हा सगळा वाद म्हणजे राजकीय डावपेच की आणखी काही? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.